दरम्यान लायसन्स द्यायचा जसा अधिकार आहे तसा तो रद्द करण्याचा सुद्धा आहे. कोणाकोणाला लायसन्स दिलं याची माहिती घेऊ अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेली आहे.
पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊ. मधल्या काळामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या एस पींनी खूप, अ, त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच, अ, कमी पण केले. आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे. वीस ते दोन हजार तेवीस या काळामध्ये कुणाकुणाला लायसन दिली गेलेली आहे, त्यां-, त्यां-, त्यांची पार्श्वभूमी काय आहे तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच ते ह्यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू, नसेल चालू ठेवायची गरज तर काही आम्ही त्यातली रद्द करू. त्याला पकडलेलं आहे, त्याच्या संदर्भातलं रिमांड त्याला मिळालेलं आहे, त्या तपासात सगळ्या गोष्टी पुढे येतील. तिथं, अ, त्याच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी मिळाल्या, मोबाईल, लॅपटॉप वगैरे त्या सगळ्या जप्त केलेल्या आहेत. ते आता ओपन करू दे, त्यांना जरा तपास करू दे.